सोलापूरकरांना ज्या अपेक्षा आहेत विकासाच्या त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री शंभर ई बसेस असतील या सगळ्या कामांना जी सोलापूरकरांची होती आहे पूर्ण त्या अनुषंगाने या भारतीय जनता पार्टीला सोलापूरकरांनी इतका मोठा ऐतिहासिक फोन दिलेला आहे पालकमंत्री विजयकुमार गोरेसाहेब व शहराच्या अध्यक्षा रोहिणी तरुळकर यांनी आधीच जाहीर केलं होतं की मिशन सेवंटी फाईव्ह भारतीय जनता पार्टीने मला वाटतं आतापर्यंत हत्याचे निकालात अष्ट्याहत्तरचा टप्पा पूर्ण झालेला आहे आणखीनही काही दा जागा सायंकाळपर्यंत वाढतील अशी खात्री आहे या विजयासाठी मी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी सर्वसामान्य कार्यकर्ता विशेषतः सोलापूर शहरात असलेल्या भारतीय जनता पार्टी विचाराच्या मतदारांचं मनापासनं अभिनंदन करतो हे तुम्हा सर्वांचं यश आहे टीका केल्या पात्र काँग्रेसला आतापर्यंत एकच जागा मिळाल्या काँग्रेस कधी काळी सत्तेत होतं मात्र आता साधारण यासाठी सर्वस्व दुर्दैवी खासदार असलेल्या प्रणिती शिंदे हे एकमेव जबाबदार आहेत नगरपालिकेच्या वेळेस मी बोललो होतो की त्यांनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून फक्त दिल्लीत राहणं पसंत केलेलं आहे राहुल गांधींच्या सहवासात जास्त राहिल्यामुळं प्रणिती तई त्यांच्या बहिणीप्रमाणेच अशा बेताल वक्तव्य प्रचारात सुद्धा कर त्या स्ट्रॅटेजीमुळं आज काँग्रेस पक्षांच्या कार्यकर्त्यांचं नुकसान झालेलं एम आय एम आय एम आय दोन नंबरचा पक्ष ठरला आहे एम आय आम्ही त्या भागात लढत द्यायचा प्रयत्न केलेला आहे परंतु आपल्याला माहिती आहे की सोलापुरात अनेक भाग हे एम आय एमच्या विचाराचे भाग होते आणि त्या ते अनुषंगाने त्यांना त्या ठिकाणी यश आहे मोठं म्हणता येणार नाही मागच्या वेळेस नऊ होते त्यातही ते त्यांचं कमी झालेलं आहे परंतु महाविकास आघाडीचा सुपडा साफ त्या ठिकाणी झालेला आहे लोकांनी स्पष्टपणे मॅन्डेट भारतीय जनता पार्टी दादा दोन नंबरचा पक्ष ठरलाय आठ जागा आलेले आहेत काय फार त्या दोनचं महत्त्व देत आहे तुम्ही एक करून आठ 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 जागा आलेत दोन नंबरचं काय महत्त्व देत आहे भारतीय जनता पार्टी ऐंशी आए। ते पंच्याऐंशीच्या फरकाने राष्ट्रवादी विरोधी पक्ष त्याही नेतृत्वाने पक्षामध्ये कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी जी भूमिका घेऊन निवडणूक हाताळायची असती ती न करता स्वतःपुरतं प्रभागातच मर्यादित राहिल्यामुळं त्यांच्या कार्यकर्त्यांचा पराभव झालेला आहे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पराभवाला ते स्वतः इथलं नेतृत्व जबाबदारचा विषय आहे भारतीय जनता पार्टीची प्रदेश कमिटी विशेषतः मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष आणि जयकुमार गोरेसाहेब हे त्याबाबतचा निर्णय घेतला भाजपाचा विजयाचा आनंद आहे आपल्या महाराष्ट्रातली भारताची संस्कृती आहे की विजय उत्सव डॉक्टर ओजस मयूर शाह यांचे स्माइल्स थर्टी टू ऍब्सोल्यूट सोल्युशन फॉर डेंटिस्ट्री उपलब्ध सुविधा रूट कॅनल ट्रीटमेंट दात साफ करणे अक्कल दाढ्याची शस्त्रक्रिया कायमस्वरूपी दात बसवणे इम्प्लांट कवळी बसवणे स्माईल डिझाईन दातांना तार बसवणे कंपोजिट फिलिंग पत्ता केअर ऑफ नवनी ट्रेडर्स माणिक चौक हॉटेल आनंद भुवन समोर सोलापूर संपर्क नाईन